महाराष्ट्र केसरी आणि आंतरराष्ट्रीय पैलवान सिकंदर शेखला पंजाबमधल्या शस्त्रास्त्र तस्करी प्रकरणात जामीन मंजूर झाला आहे. सिकंदर शेखच्या नावावर याआधी कोणताही गुन्हा नव्हता. तसेच तो देशाचा मोठा पैलवान असल्याची बाब लक्षात घेऊन त्याला जामीन मंजूर करण्यात आला आहे. पंजाबमध्ये शस्त्रास्त्राच्या तस्करी प्रकरणात सिकंदर शेखला अटक करण्यात आली होती. पंजाब पोलिसांनी सिकंदर शेखला शुक्रवारी केलेल्या अटकेमुळे महाराष्ट्रातल्या कुस्ती वर्तुळात मोठी खळबळ उडाली होती. पंजाबमधल्या पपला गुज्जर टोळीला शस्त्रास्त्रांचा पुरवठा करण्याच्या आरोपाखाली सिकंदरसह चौघांना अटक करण्यात आली होती. त्यापैकी तिघांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी स्वरूपाची होती. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. दरम्यान हा जामीन मंजूर झाल्यानंतर सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत पंजाबच्या मुख्यमंत्र्यांचे आभार मानले आहेत. त्यांची पोस्ट अशी आहे: महाराष्ट्राचा मल्ल सिकंदर शेख यास जामीन मंजूर करण्यात आला आहे. या प्रकरणी पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मानजी यांच्या संपर्कात होते. न्यायालयात आज सिकंदरची बाजू वकिलांनी अतिशय सक्षमपणे मांडली. अखेर त्याला आज जामीन मंजूर झाला असून तो लवकरच महाराष्ट्रात परत येईल. या संपूर्ण प्रकरणात पंजाबच्या मुख्यमंत्री महोदयांनी खूप सहकार्य केले, याबद्दल त्यांचे मनापासून आभार. तसेच सिकंदरच्या वकिलांनी त्याची बाजू व्यवस्थितपणे मांडून त्याला जामीन मिळवून दिला, त्याबद्दल त्यांचेही मनापासून आभार. इतर 3 आरोपींना जामीन नाही. सिकंदर शेखला पंजाब पोलिसांनी शस्त्र तस्करी प्रकरणात अटक केली होती. पंजाब पोलिसांच्या पथकाने पपला गुर्जर गँगला शस्त्र पुरवणाऱ्या रॅकेटचा भांडाफोड करत 4 जणांना अटक केली होती. त्यात सिकंदर शेखचाही समावेश होता. पोलिसांनी आरोपींकडून 1,99,000 रुपये रोख रक्कम, 5 पिस्तुलं, काही काडतुसे आणि स्कॉर्पिओ एन व XUV अशा 2 गाड्या जप्त केल्या आहेत. या प्रकरणी पंजाबमधील खरळ येथील पोलीस ठाण्यात आर्म्स ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या 4 आरोपींपैकी सिकंदर शेखला जामीन मंजूर करण्यात आला आहे, तर उर्वरित 3 जणांचा जामीन नामंजूर करण्यात आला. त्या तीनही जणांवर याआधी खंडणी आणि इतर गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.